पुण्यातील कार अपघातातील आरोपी वेदांत याचा रॅप समोर आलेला आहे. तो आरोपी आहे, त्यांनी रॅप केला होता. पाहूयात. तर हाच तो वेदांत अगरवाल ज्यानं पोर्शे कारनं दोघांना उडवलं होतं आणि या अपघातात त्या बाईकवरील दोघाही जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान वेदांत अगरवाल पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांकडून या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. दरम्यान या अपघाताआधी त्यांनी रॅप केला होता, तो सुद्धा समोर आलाय. आज तो आरोपी आहे ज्यानं पोर्शे कारनं एका दुचाकीला धडक दिली आणि या धडकेत दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर पोलिसांनी वेदांत अगरवाल याला ताब्यात घेतलाय. या प्रकरणी आता पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. वेदांत अगरवाल याने अंमली पदार्थ सेवन केले होते का या दृष्टीने सुद्धा पोलिसांचा तपास सुरू आहे. दरम्यान वेदांत अगरवाल आणि त्याचे कुटुंबीय यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर काही त्या अपघाताआधी वेदांत अगरवाल याचा रॅप सुद्धा समोर आला होता. त्यांना रॅप केला होता, रॅप सॉन्ग तयार केलं होतं, ते सुद्धा आता समोर आलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य, या प्रकरणी आता नवनवीन माहिती समोर येते, पोलिसांचा तपास सुद्धा जोरदार सुरू आहे. आत्ताचे नेमके सर्व अपडेट्स काय आहेत? अजिंक्य, आवाज पोहोचतोय? अजिंक्य, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
हॅलो,
आवाज येतोय?
हो हो.
हा अजिंक्य, आता या पोर्शे अपघाता प्रकरणी आता नवनवीन सर्व अपडेट समोर येत आहेत. पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे. आत्ताचे या सर्व प्रकरणातील अपडेट्स? तर तांत्रिक अडचणीमुळे अजिंक्य यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. पुन्हा एकदा आपण अजिंक्य यांच्याकडे जाऊ. मात्र वेदांत अगरवाल याचा रॅप सुद्धा समोर आलेला आहे. वेदांत अगरवाल यानंच पोर्शे कारनं एका दुचाकीला धडक दिली होती. कल्याणीनगर परिसरामध्ये ही घटना घडली होती. पुण्यातील कल्याणीनगर या परिसरात वेदांत अगरवाल यानं अलिशान कारनं एका दुचाकीला धडक दिली आणि या धडकेत दुचाकीवरील तरुण तरुणी या दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर तिथल्या स्थानिक नागरिकांनी वेदांत अगरवाल याला पकडत पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी आता या प्रकरणी अधिकचा तपास सुरू केला आहे. दरम्यान पोलिसांकडून या प्रकरणी वेदांत अगरवाल याच्या वाहन चालकाला सुद्धा ताब्यात घेतलाय. तसंच वडील आजोबा यांना सुद्धा ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे. तर या प्रकरणी आता वेगवेगळे दावे प्रतिदावे सुद्धा केले जाऊ लागलेत. मात्र पोलिसांचा आता कसून तपास सुरू झालाय, कसून चौकशी सुरू झाली आहे.